शासनाच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचं काम करण्यास कृषी विभागानं संप पुकारलाय. एक जुलैपासून हे काम कृषी विभागानं थांबवलेलं आहे. यापूर्वी हे काम महसूल विभागाकडे होते, मात्र त्यानंतर शासनाने हे काम कृषी विभागाकडे वर्ग केले. कृषी विभागाकडे हे काम दिल्यानंतर त्यांना आवश्यक प्रशिक्षित कर्मचारी वर्ग तसेच संगणक यंत्रणा देणे आवश्यक होते. मात्र आज तागायत शासनाने ही यंत्रणा पुरवलेली नाही. त्यामुळे शासनाच्या कृषी विभागाच्या पंतप्रधान किसान सन्मान निधीचं काम सध्या थांबवलेलं आहे. जोपर्यंत ही यंत्रणा शासनाकडून पुरवली जात नाही तोपर्यंत काम केले जाणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील ग्रामीण भागातून येणाऱ्या शेतकऱ्यांनी किसान सन्मान निधी योजनेचं काम खाजगी सेवा केंद्रातून तात्पुरत्या स्वरूपात करून घ्यावे असं आवाहन कृषी विभागाकडून सध्या करण्यात येत आहे.
पी एम किसान ही योजना दोन हजार तेवीसपासून कृषी विभागाकडे वर्ग करण्यात आली. त्यावेळी शासन स्तरावर आपल्याला प्रशिक्षित मनुष्यबळ असेल किंवा सोयीसुविधा असतील किंवा प्रचार प्रसिद्धीच्या या योजनेसाठी जे प्रचार प्रसिद्धीसाठी जो निधी वगैरे असेल याबाबत शासन स्तरावर चर सकारात्मक चर्चा झाली आणि त्यावर आश्वासनही देण्यात आले होते. पण पी एम किसान ही योजना कृषी विभाग गेल्या वर्षभरापासून राबवत आहे, पण त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे स्वतंत्र मनुष्यबळ असेल, प्रशिक्षण असेल किंवा त्याचा अभाव असल्यामुळे सदर योजनेचे काम राबवणे आता थोडं अवघड झालेलं दिसत आहे. त्यामुळे आपण या सर्व मागण्या मान मागण्या शासना स्तरावर मांडत असून एक जुलैपासून पूर्ण राज्यस्तरावर सर्व प्रशासकीय स्तरावर असेल किंवा मंत्रालय स्तरावर असेल असे आपण निवेदन देऊन सदर काम आपण सदर कामावर एक जुलैपासून बहिष्कार टाकण्याचे आपण सांगितलेले आहे. ते आपण आमच्या कार्यालयातील कृषी पर्यवेक्षक असतील किंवा आमचे कृषी सहाय्यक असतील यांच्यामार्फत आपण त्यांच्या पी एम किसानमधल्या अडचणी सोडवत होतो. पण स्वतंत्र मनुष्यबळ नसल्यामुळे आणि त्याचा त्यांच्या कामाच्या इतर जबाबदाऱ्या असतील आणि एकत्रित त्यांच्यावर जो परिणाम दिसून आला कामावर, त्यामुळे आम्ही स्वतंत्र मनुष्यबळ, प्रशिक्षित मनुष्यबळ आणि पर्यायाने सोयीसुविधांची मागणी केलेली आहे. आणि आता शेतकरी जे येत आहेत त्यांना आपण याप्रमाणे मार्गदर्शन करून सदर कामावर एक जुलैपासून बहिष्कार आहे असं आपण त्यांना कळवलं.